नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज सतरा मे दोन हजार पंचवीस रोजीचा गंगाखेड बैल बाजार आहे. गंगाखेड बैल बाजारात आले मित्रांनो. आज दर शनिवारचा बाजार भरतो, तालुक्याच्या ठिकाणी भरतो, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. तर तसा बाजार मित्रांनो सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो मित्रांनो बाजार. पूर्ण कलरमध्ये आणि चांगल्या प्रतीच्या आज जोड्याला मित्रांनो बाजारामध्ये. त्यांचे आजचे बाजारभाव काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो सुरुवात.
एकतीस.
एकतीस काय वयाचे?
वर्ष वर्षाचे.
वर्षा वर्षाचेच. झुपाय नसते ना? झुपाय झुपायला नसते म्हणलं काय लागलं?
हा. गाडीला लावले.
गाडीला तेवढे लावले. हा, मारत नाहीत ना?
नाही मग.
कोणत्या गावचे तुम्ही?
घटांगरा.
घटंगऱ्याचे का? बरं, नाव काय तुमचं?
विठ्ठल पवार.
विठ्ठल पवार. मोबाईल नंबर पाठे नाही का?
नाही का?
भाया लाल भांडे
एकवीस.
एकवीस सांगायला. कोणत्या गावचे?
लेंडेगाव.
लेंडे गावचे का? आजच आहेत? धरले का बाया कामाला? धरले का? बघा मित्रांनो, लेंडे गावची लाल भांडा कलर आदतमध्ये वासरे. एक लाख वीस हजार सांगायचे. कामाला गिमाला धरले, मारत नाहीत ना बाया?
हातला.
शेतकरी का तुम्ही?
हा.
नाव काय बाय तुमचं? हा,
लहू मारुती लहू बाजगिरे.
नंबर काय आहे तुमचा?
तुझा नंबर सांग आपला. चौऱ्याहत्तर दहा सत्याहत्तर अकरा पंच्याण्णव.
चौऱ्याहत्तर दहा सत्याहत्तर अकरा पंच्याण्णव. लाईव्ह नाही.
मसला.
मसल्याचे आहेत का?
हा.
काय सांगायला यायचे?
एक पस्तीस.
एक पस्तीस. दाती आले तर
हो.
काम आल्याला चांगलेत ना?
नंबर एक.
शेतकरी आहेत ना तुम्ही?
शेतकरी.
मारत गिरत नाही समजा?
नाही नाही, गरीब आहे.
नाव काय माव तुमचं?
हा.
नाव नाव
गणेश दिगंबर शिंदे मसला.
मोबाईल नंबर पाठे का?
नव्याण्णव साठ बहात्तर एकवीस बेचाळीस.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
शेतकऱ्याची जोडी. हो. तर बघा मित्रांनो, अं, मसल्याची जोडी, शेतकऱ्याची ढवळे बांधणे देत. शेतकरी जोडी आहे. व्यवहारात होते काही कमी जास्त.
पिंपळा.
जलापूर पिंपळा का? कुठे येतो?
जलापूर पिंपळा.
परभणी. परभणी पैसे का? दाताला काय?
परभणीच्या समोर. सहा दात आहे.
सहा दात आहे का? काय सांगायला यायचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायले का? तर बघा मित्रांनो, ढवळा थोडा तोंडाला वांदे राहते. पंच्याऐंशी हजार सांगायले, सहा दात आहे. हाईटला साडेचार पाच फूट जवळजवळ याची हाईट. कामाला चांगलं चालते सर, उभा राहून घ्यायचं ना? काय मारत गिरत नाही ना काही? हे दोन्ही तुमच्याच गावचे आहे?
यायची काय सांगायला याची?
यायचा पासष्ट.
पाच जाती काय आहे?
चार.
चार जाते. आणि हे याची काय सांगायली?
ते चारच आहे. त्याचे पंचावन्न.
त्याचे पंचावन्न. कामाला की मला चांगले आहेत ना?
हो.
नाव काय आहे तुमचं?
गोपीनाथ पांढरे.
नंबर काय आहे तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पस्तीस पस्तीस ब्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पस्तीस पस्तीस ब्याऐंशी. काय जुडलेत का?
हा, दाती आली.
जाती आले. गाव कोणतं दाजी आपलं?
चिखली.
चिखलीचे आहेत का?
हम्म.
बरं बरं. परभणी बसली चिखली, झिरो फाट्या समोरची.
ही झिरो फाटा.
बरं, काय म्हणायला वयाचे?
याची एक पस्तीस.
एक पस्तीस. कामाला बरे चालतेत ना?
उमाट्या.
उभाट्या. शेतकरी ना आपण?
शेतकरी शेत सुरेश काळे.
बरं, आपलं नाव काय? बरं बरं. मोबाईल नंबर काय?
पंच्याहत्तर सतरा अठ्ठावीस दहा शहाण्णव.
पंच्याहत्तर सतरा अठ्ठावीस दहा शहाण्णव. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, हे एक आहे
हे एक आहे जोड आहे का सिंगल आहे?
जोड.
जोड आहे का? याची काय म्हणायची?
याची एक चाळीस.
एक चाळीस. हे जुटलेले आहेत ना? याची एक चाळीस. चेलू दाताला काय आहे तू?
चार चार.
चार चार आहे. काय म्हणायला याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार. कामाला यायला पक्के आहेत ना?
कामाला लावून.
बरं बरं. काय मारणार गिरणार नाही ना?
नाही नाही, काहीच नाही. फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
शेतकरी का आपण? शेतकरी का तुम्ही?
शेतकरी.
नाव काय तुमचं?
स- हरिपाळ शिंदे.
नंबर काय मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न चौवेचाळीस एकाहत्तर अठ्ठावीस.
शहाण्णव सत्तावन्न चौवेचाळीस एकाहत्तर अठ्ठावीस. व्यवहारात होते ना कमी जास्त? दरडवाडीचे. काय म्हणायला वयाचे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगितलं का? काय वयाचे ते?
दीड वर्ष.
दीड वर्ष. काय रे झुपले का नाही अजून?
कुळवाल.
कुळवाला झुपले का? नाव काय वय?
दराडे नागेश.
बरं, नंबर काय?
ब्याऐंशी पासष्ट झिरो सात सव्वीस झिरो सात.
जांभळ्या तेल्या कलर मधले जोडी मित्रांनो, आकर्षक अशी बघा गोऱ्यामध्ये. सहा आहे का झुपलाय?
चार.
चार दाते का?
पलीकडे गळ टाक.
बघा मित्रांनो, गोऱ्यामध्ये चार दात, पाच फूट हाईट येते. पंच्याऐंशी सांगेल. कामाला बरं आहे का हो? कामाला चांगलाच होते ना? काय मारत गिरत नाही ना? आपलं गाव कोणतं? रोकडेवाडी. आपला नंबर काय?
ऐंशी दहा
ऐंशी दहा चौदा नव्याण्णव एक्क्याऐंशी.
नव्याण्णव एक्याऐंशी.
हे कोणाचे? तुमचे का होय?
नाही.
कुठले आहेत बाबा? कुठले आहेत?
पोलीसवाडी.
पोलीस घेतले का इकले?
घेतले.
घेतले का? बरं. शेतकरी का तुम्ही? केवढ्याला घेतले हो?
ब्याण्णवला.
ब्याण्णवला. चार चार का सहा सहा आहे?
चार चार.
चार चार आहेत का? कामाला गिमाला लावून घेतले.
हा.
तर बघा मित्रांनो, ढवळ्या पांढऱ्या कलर मधली जोडी का. बाळू भाऊ तुम्ही घेतली काही?
घेतला बाळू.
हे बघा मित्रांनो, हाळीच्या व्यापाऱ्यांनी ही जोडी खरेदी केली आहे. सहा सहा दात नाही लटक असते. बैल आहे दाजी, आपलाच आहे का? बैल आपलाच आहे. हो. वऱ्याची काय म्हणाले?
बरे साठ.
आदत आहे का बैलाची?
हा, बैलाचे सत्तर.
सत्तर. सहा दात आहे का जुळलं?
सहा हजार.
सहा दात. कामाला उभं राहून चालते ना?
आम्हाला उभा राहू.
त्या बारक्याची काय सांगितले?
बारक्याचे पन्नास.
पन्नास हजार. आणि त्या टिक्याची
टिक्याचे एकवीस.
एकवीस. किती आणले होते आज?
इकले बांधले होते फक्त.
बकरा आणले होते. काय सांगायला यायचे?
याचे सांगायला पंचावन्न हजार हो.
पंचावन्न हजार का?
हम्म
काय वय आहे यायचं?
वर्षे वर्षाचे आहेत.
वर्ष वर्ष
हम्म कामाला चालू आहेत पालत्या खोडाला.
पालत्या खोडायला चालू केली.
मागून
फिरवा फिरवा फिरवा. किती आणले होते आज?
हम्म चार पाच होते.
किती आणले होते आज? चार पाच. हे खिलार आहे.
हम्म आपली ही नाही का हे.
याचे काय म्हणाले?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न.
हम्म
आदत आहे ना?
आदत कामाला त्याचे पंचेचाळीस.
हे आदत आहे. हे बी हे बी आदत आहे का?
हा, आदत आहे समजा.
ह्याची काय सांगितले?
त्याचे अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. पलीकडला
पलीकडला दाताला सहा आहे, त्याचे बासष्ट हजार.
बासष्ट हजार. आपलं गाव कोणतं आहे?
पांगरी.
आपला नंबर काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बावन्न पंचवीस चौऱ्याण्णव.
टटू जवळ यायचेत का? काय म्हणाले व्हायचे?
त्याचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. हे ब- चार पाचशे तुमचे आहेत.
हो.
कामाला सगळे चाललेले,
कामाला ह्याला लावले, गाडीला लावले.
गाडीला तेवढे लावलेले. हे जोड आहे ना मधला, ह्याची काय म्हणाले?
हो. याची सांगितली पंच्याण्णव.
पंच्याण्णव. त्या एकट्याची तीस.
याची सांगितली तीस.
सगळे आदत आहेत का?
हो.
काय मारत गिरत नाही ना बाय?
नाही नाही नाही.
नाव काय हो तुमचं?
नाव गोविंद वैजनाथ कदम.
मोबाईल नंबर काय तुमचा?
शहात्तर वीस बहात्तर नव्याण्णव त्रेचाळीस.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होतील ना कमी जास्त.
कुठले तो भाई?
पिपळा.
पिपळेचे आहेत का? दाती काय आहेत?
दाती चार सहा.
चार सहा आहेत.
हा.
कामाला यायला चांगली आहेत का?
हो, कामा चांगली.
बघा मित्रांनो, चार तास सहा दात मध्ये झरी बोरी पसल्या पिपळ्याची आहेत. चार दात सहा दात मध्ये बोरी आहेत.
राजू बरं.
काय सांगायला भाई?
तिची एकदा.
एकदा सांगायचं का?
हा.
वाईट्या चाललीत का उभा राहून चाललीत?
बोट्या.
वाईट्या चाललीत.
हा.
नाव काय हो तुमचं?
हा, नाव मुंदाजी प्रकाशराव पांढरे.
नाव नाव बरं, नंबर आहे तुमचा?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी. हे दोनच आहेत का?
हो.
झोल्याचे.
झोला पिपरीचे का?
हा.
काय येतं दाताला?
दाताला जुटले की.
जुटले ते का?
हो.
काय म्हणायला याची?
एक चाळीस.
एक चाळीस. कामाला ह्याला चांगली?
कामाला एक नंबर.
शेतकरी का तुम्ही?
शेतकरी.
नाव काय हो तुमचं?
भरत सुभाष चाटे.
बरं, नंबर काय?
सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट वीस सत्तावीस.
व्यवहारात होतील कमी जास्त.
हो, व्यवहारात करू ना कमी जास्त.
कुठले तो? कोणत्या गावचे? रुमण्याचे आहेत का?
दिवत नाही, दिवत नाही, भिवू नको.
इकडे
जवळची.
रुमणा जवळा का?
हो हो.
बरं. काय हो दाताला हे?
आले तर.
आलेत का?
हो.
शेतकरी का तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
काय म्हणायला ह्याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायले का? कामाला ह्याला चांगलेत ना?
चांगले आहेत, चांगले.
काय मारत गिरत नाही ना काय?
नाही मारत नाही.
काय बाटा गिटा काय नाही ना?
काय नाही काय.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी एक लाख पस्तीस हजार सांगायला इथं, जवळायची इथं.
ये.
नाव काय मामा तुमचं?
रामधन गुणाजी कदम.
बरं, मोबाईल नंबर काय तुमचा?
नव्याण्णव बावीस एकाहत्तर एकोणऐंशी एकतीस.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर एकोणऐंशी एकतीस.
खोटं बोललो का मी? बिडगर जाऊ द्या हो, बिडगर खाता घेऊन चाललेत.
चालेल मग ना द्यायचे.
द्या नऊ देतात का? येतात काय सांगा? हं?
नाही याला काय झालं, ते डावी आहेत का?
एकच जनावर आहे सांगा तुमचं. हो द्या. थांब इकडे आणा. नको नको का? रुपया जर गेला तुम्ही पुन्हा येणार नाही हं? द्या.
आपला काही इतका माल नाही.
पंच्याऐंशी. किती फटर आले आता? किती फटर आले? किती? हा,
आठ हजार आता राहिला.
आठ हजार म्हणजे का फुकट चोरून द्यायचं का तुम्हाला? होय, ते इकडे या, इकडे आणा. तुया म्हणाल कसं द्यावर?
हे पहा मित्रांनो, त्र्याऐंशीला मागायलेत, नव्वद म्हणायले तर.
तुया नाही इमान नाही इमान गावाला लावलं नाही सांग सांग मग ऐंशी खोटे आणि तुया नव्वद खोटे, द्यायचं कसं? हो काय?